Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन एस टी स्टँड जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य सत्याहत्तर एकोणचाळीस सत्याऐंशी.
पुणे ग्रामीण जिल्ह्यामध्ये बेकायदेशीररित्या पिस्टल बाळगणाऱ्या इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी पुणे ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेचे जुन्नर पथक जुन्नर विभागात पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दीपक साबळे, संदीप वारे, पोलीस कॉन्स्टेबल अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जुन्नर नजीक कुरणफाटा येथे एक इसम येणार असून त्याच्याजवळ एक गावठी पिस्टल आहे. मिळालेल्या बातमीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी सापळा लावून संशयित इसम नामे रोहित सहादू बटनपुरे, वय एकोणावीस वर्ष, राहणार भौळ, तालुका खेड, जिल्हा पुणे, मूळ राहणार मदलापूर उदगीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला खोचलेला एक गावठी कट्टा मिळून आलाय. त्याच्या ताब्यातून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलाय. सदरबाबत जुन्नर पोलीस स्टेशन येथे गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरील आरोपींची वैद्यकीय तपासणी करून पुढील तपासकामी जुन्नर पोलीसच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, पोलीस हवालदार दीपक साबळे, पोलीस हवालदार विक्रम तापकीर, पोलीस हवालदार संदीप वारे, पोलीस हवालदार राजू मोमीन, पोलीस हवालदार Hemant Virole, police constable Akshay Navale, police constable Nilesh Supekar, police home guard Akash Khande यांनी केलेली आहे. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, जुन्नर.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.